मी अशा प्रकारचे आंबे घेतलेले आहेत. हा केसर आंबा आहे. तर आज आपण आंब्याचा रस रेसिपी बघणार आहोत. तर मी काय केलं, सुरुवातीला आंबे घेतले. मी हा एक माणसापुरता रस बनवत आहे. तर 2 आंबे मी घेतलेले आहेत या ठिकाणी. आणि तुम्ही असे पूर्ण सोलून म्हणजे त्याचं कातडं जे असतं, जी साल असते ती काढून पण आंब्याचा रस बनवू शकता. पण ही खूप वेळ खाऊ प्रक्रिया असल्यामुळं मी काय केलं, आंबे 2 फाकांमध्ये ते कापून घेतले, काप केले त्याचे, पण जास्त बारीक काप न करता मोठे मोठेच काप करायचे. जर जास्त बारीक काप केले तर मग गर काढायला थोडं अवघड पडतं. तर आता मी त्याचे दोन दोन दोन्ही साईडने 2 करायचे आणि साईडचं जे आहे ते कापून घ्यायचं. हे बघा असं. आणि नंतर काय करायचं, मध्ये मध्ये चिरा द्यायच्या आणि चमचा घ्यायचा. चमचा घेऊन काय करायचं, दोन्ही आंबे सोलून घेतले मी अशा प्रकारे. चमचा घ्यायचा आणि चमच्याने ते अर्धर असं काढून घ्यायचं. जो आपण ट्रॅडिशनल पद्धतीने आंबा रस करतो, जो की आंबा असा पिळून वगैरे, तर मला तरी वाटतं ती पद्धत आता जुनी झाली. आता खूप प्रकारे आपण आणि असे भरपूर यूट्यूबला व्हिडिओज मिळतात किंवा खूप ठिकाणी आपण व्हिडिओज बघू शकतो. डिफरंट डिफरंट टाईपने आंब्याची <clears throat> recipe केली जात आहे. तर त्यातलाच हा एक प्रकार आहे. मी ट्रॅडिशनल पद्धतीने हा जो आहे आंब्याचा रस काढणार नाही, नवीन पद्धतच आहे ही. मिक्सरला लावून घेणार आहे. तर बघू आता असं सगळं अशा प्रकारे बघा काप देऊन मस्तपैकी आपल्याला गर काढून घ्यायचा आहे. अतिशय सोप्या प्रकारे असा तो निघतो, काहीच यामध्ये अवघड नाही आहे. हे बघा सगळ्या अशा आंब्याचा म्हणजे एकंदरीत 2च आंबे आहेत ते, पण त्याचा सगळा असा व्यवस्थित गर मी काढून घेतलेला आहे. एका माणसासाठी आपण हा रस बनवत आहोत. मिक्सरचं भांडं घ्यायचं, त्यामध्ये जो आपण गर काढलेला आहे तो टाकून घ्यायचा.
आणि ह्याला काय करायचं, विलायची 2-4 विलायच्या घ्यायच्या, त्याचं जे टरफल आहे ते काढून जो मधला विलायचीचा जो भाग आहे तो घ्यायचा, ह्याच्यात टाकायचे. आंब्यासोबत ते पण वाटून निघतं किंवा मग सेपरेटली विलायची बारीक करून ते तुम्ही त्यामध्ये टाकू शकता. हे बघा, मी आता रस करून घेतलेला आहे. आता मी तो काढून घेते. जसं लागतंय कन्सिस्टन्सी तुम्हाला ठेवायची आहे, घट्ट किंवा मग पातळ, त्याप्रमाणे पाणी यामध्ये तुम्ही ॲड करू शकता. आणि कसं होतं, जेव्हा तुम्ही पाणी टाकता त्यानंतर थोडासा त्यामधला गोडवा कमी होऊ शकतो. तर मग आपण काय करणार, थोडीशी यामध्ये चवीनुसार साखर टाकायची. मी 2 ते 3 चमचे याच्यामध्ये साखर टाकलेली आहे. जरा गोड जास्तच खाणारे माणसं आमच्या घरात असल्यामुळं हा असा मी रस बनवलेला आहे. तर मंडळी, इतरही रेसिपीज चॅनलवर आहेत माझ्या, तुम्ही सगळ्या रेसिपी बघा, तुम्हाला नक्कीच त्या रेसिपी आवडतील. धन्यवाद. चॅनलला सबस्क्राईब करा.